आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक रोडच्या जेलरोड परिसरातील भीमनगर ब्रह्मगिरी सोसायटीजवळ दरोडा टाकण्याच्या उद्देशाने दबा धरून बसलेल्या सराईत चौघांना उपनगर पोलिसांनी पकडले असून त्यामध्ये दोन तडीपार गुन्हेगारांचा समावेश आहे. त्यांचा एक साथीदार मात्र फरार झाला असून पकडलेल्या चौघांकडून पोलिसांनी तलवार, कोयता, मिरची पूड जप्त केली आहे. उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, दुय्यम पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवारी रात्री अडीच वाजेच्या सुमारास भीमनगर भागात गस्त घालत होते. ब्रह्मगिरी सोसायटीच्या नर्मदा दर्शन इमारतीजवळ उद्यानाच्या भिंतीलगत चार ते पाच युवक संशयास्पदरित्या दबा धरून बसलेले दिसले. पोलिसांनी पाठलाग करून वैभव पाटेकर उर्फ बुग्या, राहणार लोखंडे मळा, जेलरोड, दीपक जाधव उर्फ डेमू, राहणार हनुमंतनगर, लोखंडे मळा, जेलरोड, साहिल मांगकाली उर्फ पोशा, राहणार रोकडोबावाडी, देवळाली गाव, अनिकेत गीते उर्फ अंड्या, राहणार शिकरेवाडी, नाशिकरोड या चौघांना पकडले. अंधाराचा गैरफायदा घेऊन त्यांचा साथीदार देवीदास तोरवणे हा मात्र पळून जाण्यात यशस्वी झाला. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.